प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एकवीस फेब्रुवारीच्या भागामध्ये आता सई आईस्क्रीम खात असते आणि मुक्ताचं तिच्याकडे लक्षच नसतं. मुक्ता विचार करत असते, स्वामी मी पहिल्यांदा आयुष्यात इतकं खोटं बोलते आहे आणि ऑलरेडी सागरला संशय आला आहे की मी खोटं बोलते. खोटं बोलणं माझ्या रक्तात नाही आहे. मी सांगू का सगळं? स्वातीताईंना या सगळ्यामध्ये मदतच होईल, पण स्वातीताईंनी मला वचन दिलंय की मी कुणालाही काही सांगणार नाही, पण मी त्यांच्या भल्यासाठीच हे वचन मोडणार आहे. ते काही नाही, मला सगळं खरं. स्वातीताईंना या सगळ्यातून मदतच मिळेल. सागर कदाचित या सगळ्यामधून पैशाचा मार्ग काढतील असा ती विचार करत असते आणि सई सांगत असते, मुक्ताई मुक्ताई तुझं लक्ष कुठे आहे? मुक्ता म्हणते, सॉरी हं बाळा. सई सांगते, माझं आईस्क्रीम खाऊन झालं आहे. यावरती मुक्ता सांगते, ठीक आहे चल आपण ब्रश करूया. असं म्हणत ती सईला ब्रश करण्यासाठी पाठवते आणि विचार करते, नाही मला सगळं खरं सांगायला पाहिजे, कारण सिच्युएशन कधीतरी उलटी होऊ शकते, घरामध्ये इमर्जन्सी येऊ शकते आणि मी पुन्हा एकदा जर क्लिनिकमध्ये नाही सापडले तर गोंधळ होईल. तोपर्यंत इकडे आता सागर विचार करत असतो, खरंच सावनी बोलली ते सत्य असेल का? आणि त्याला सावनीने पेरलेलं सगळं विष आठवतं आणि तो म्हणतो, नाही नाही, मुक्ता इतकी मोठी फसवणूक नक्कीच करणार नाही. सावनीच्या बोलण्यावरती मला बिलकुल विश्वास ठेवायला नको आहे. सावनी माझ्या मनामध्ये मुद्दाम मुक्ताविषयी विष पेरण्याचं काम करते. मी मुक्तावरती असा संशय नाही घेऊ शकत, पण मुक्ता काहीतरी लपवते हे मात्र खरं. काय लपवत असेल मुक्ता, असा विचार सागर करत असतो. आणि त्याच वेळेला तिकडून इंद्रा येते. इंद्रा म्हणते, सागऱ्या, आणि रात्री बारा वाजता इंद्रा काय करते? म्हणून सागर म्हणतो, काय झालं मम्मी? तोपर्यंत मुक्ता विचार करते, आज काहीही झालं तरी मला खरं सांगायला पाहिजे, खोट्याचं आयुष्य फार नसतं. स्वामी मला माफ करा, खरंच मी आता स्वातीताईंचं वचन मोडते. असं म्हणत मुक्ता आता सागरला सगळं स्वातीचं सत्य सांगण्यासाठी बाहेर येते. दार उघडून बाहेर आल्यावरती ती पाहते तर काय, इकडे इंद्रा आणि आता सागर बोलत असतात. सागर म्हणत असतो, मम्मी अगं तू इतक्या रात्री? यावरती इंद्रा म्हणते, मी आज लई खुश आहे. तुला माहिती आहे का, स्वातीचा फोन आला होता आणि स्वातीचा नवरा आणि स्वाती तिकडे सुखात आहेत. खरं सांगू का तर स्वातीची मला खूप चिंता वाटते, पण तिला नवरा असा मिळालाय ना, खरंच कोणत्या भानगडीत नाही, कोणत्या तंट्यात नाही, तिच्यावरती प्रेम करतो, ती बरी, तिची पोरगी बरी आणि तो बरा. खरंच आपल्या स्वातीने नशीब काढलं. आई एकविरेला मी प्रार्थना करते, माझ्या स्वातीला या सुखाच्या कुणाची नजर नको लागायला. यावरती सागर म्हणतो, का नजर लागेल, तू का रडतेस, आपण कुणाचं काय वाईट केलंय तर या सगळ्यातून तिचं वाईट होईल, तू काळजी करू नकोस, स्वातीचं सगळं चांगलंच होईल. असं म्हणत आता मात्र तो सांगतो, बघ अगं बारा वाजलेत, काय चाललंय तुझं, झोप जा. यावरती इंद्रा म्हणते, बारा वाजले, आज आधीचा वाढदिवस सुरू झाला ना. यावरती सागर म्हणतो, हो.
मला माहिती आहे आज आदित्यचा वाढदिवस आहे म्हणून, असं म्हणत सागर आणि इंद्रा आदित्यबद्दल बोलायला लागतात. त्यावेळेला सागर म्हणतो, तू झोप जा बरं. इंद्रा म्हणते, फोन लाव ना आदित्यला, आपण त्याला. सागर म्हणतो, नको, इतक्या रात्री आपण फोन नको करूया, उद्या बघू आपण काय ते, तू झोप जा, तुला ॲसिडिटी होते ना. यावरती इंद्रा म्हणते, आदित्यला माझ्या सुखी समाधानी आयुष्य जगू दे आणि त्या सटवीच्या तावडीतून तो बाहेर पडू दे, अशी प्रार्थना करून ती झोपायला निघते. मुक्ता विचार करते, नाही नाही, या आनंदाच्या क्षणी जर मी स्वातीताईंच्या बद्दल यांना काही सांगितलं तर सिच्युएशन खूप वर्स्ट होईल, सध्या तरी गप्प बसणं हेच महत्त्वाचं आहे, असं म्हणत मुक्ता आता काहीच सांगत नाही आणि रूममध्ये जाते. दुसऱ्या दिवशी इकडे आता आदित्य म्हणत असतो, मम्मा तुझ्या बोटाला काय झालं? यावरती नाटक करत सावनी म्हणते, अरे काय सांगू, मी ना भाजी कट करत होते, मला सईची खूप आठवण आली, म्हणजे सईसाठी माझा जीव तुटतो रे, पण तुझी ती मुक्ताई आहे ती ती मुक्ताई त्या सईच्या मनामध्ये काय विष पेरते काय माहिती, म्हणजे तुझ्या पप्पांची दुसरी बायको ती सईला माझ्यापासून खूप लांब करते, मला खूप वाईट वाटतं रे. आदित्य म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी या सगळ्याचा बदला घेईन, तुला होणारा त्रास मी नाही बघू शकत, असं म्हणत बिचाऱ्या आदित्यवरती सावनी एक प्रकारे टॉर्चरच करत असते. त्याच्या मनामध्ये मुक्ता सागर यांच्याविषयी विष पेरत असते. आदित्य भावूक होतो, सावनीला मिठी मारतो, मम्मा तू रडू नको असं म्हणतो. आणि इकडे डॅम्पिस सावनी आदित्य गेल्यावरती खोटं खोटं हाताला बांधलेलं बँडेज काढून टाकते. दुसरा दिवस उजाडतो, आदित्यचा वाढदिवस असतो. मग मात्र इकडे इंद्रा सांगत असते, आई एकविरे, त्या सहा फुटी बैलाने आणि त्या सावनीने आदित्यच्या मनामध्ये जे विष पेरलंय त्याचं अमृत बनून, असं म्हणत ती असताना ती पाहते तर काय, सागर आई देवी एकविरेसमोर हात जोडून उभा असतो. इंद्रा विचार करते, कधीही माझा पोरगा देवीसमोर हात जोडून उभा नाही, आज देवीसमोर हात जोडून कसा काय उभा, नक्की काय आहे? आणि ती म्हणते, सागऱ्या काय रे? यावरती सागर म्हणतो, आज आदित्यचा वाढदिवस आहे, मी देवीला तिच्याकडे उदंड आयुष्य त्याच्यासाठी मागत आहे. यावरती इंद्रा म्हणते, खरंच आज आपल्यासोबत आपला आदित्य हवा होता नाही? सागर म्हणतो, जाऊ दे, तू गोष्टींचा त्रास करून घेऊ नकोस. तुला आठवते का, आधी लहान असताना त्याचा दात पडला, रडत रडत रात्री माझ्याकडे आला, मग या तुळशीत तुळशीतच आम्ही दात पुरला होता. प्रत्येक छोट्यातली छोटी गोष्ट तो मला सांगायचा, प्रत्येक गोष्टीसाठी माझी मदत मागायचा, आणि आज बघ ना काय घडतंय. यावरती इंद्रा म्हणते, तू काळजी करू नकोस, गोष्टी ठीक होतील. आई एकविरे माझ्या आदित्यला आणि सागरला पुन्हा एकत्र आण. आणि सागर लहान मुलासारखा रडत आता मात्र इकडे इंद्राला मिठी मारायला लागतो. इंद्रा देवी आईकडे प्रार्थना करते की आदित्यला सागरबद्दल प्रेम वाटू दे. तोपर्यंत सकाळी आता आदित्य उठतो, डोळे बंद करून सावनीकडे येतो. सावनी म्हणते, काय झालं तुझ्या डोळ्यांना, बघू. यावरती आदित्य म्हणतो, मम्मा आज माझा बड्डे आहे आणि सगळ्यात पहिलं मला तुझा चेहरा बघून तुझ्याकडूनच पहिलं विश पाहिजे, कारण तू जगातली बेस्ट मॉम आहेस. यावरती सावनी म्हणते, हॅपी बड्डे बाळा, आणि तुझ्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे. यावरती आदित्य म्हणतो, आज काय तू प्लॅनिंग केलंयस? यावरती सावनी सांगते, तुला माहिती आहे का, मी ग्रँड पार्टी आयोजित केलेली आहे. आदित्य म्हणतो, मला याच्यामध्ये एका स्पेशल गेस्टला बोलवायचं आहे. त्यावरती आता सावनी म्हणते, स्पेशल गेस्ट? कोण स्पेशल गेस्ट? तर आता आदित्य म्हणतो, सागर कोळी. सागर कोळी यांना मला बोलवायचं आहे. तोपर्यंत इकडे सगळे ब्रेकफास्ट टेबलवरती बसलेले असतात. मुक्ताने सगळ्यांसाठी थालीपीठ बनवलेले असतात. मुक्ता सांगते, सगळ्यांसाठी गरमागरम थालीपीठ बनवलेत, इंद्रा सकट सगळ्यांना थालीपीठ आवडतात. मग मात्र इंद्रा म्हणते थालीपीठ छान झालेत. मुक्ता म्हणते पुढल्या वेळेला ना मी आधी प्लॅनिंग करेन आणि त्याच्यासोबत गरम गरम पांढरं लोणीसुद्धा काढेन. यावरती इंद्रा म्हणते अच्छा, म्हणजे थालीपीठ लोण्यांसोबत खायचं असतं. इंद्राला म्हावरा मच्छी याशिवाय दुसरं काही खाण्याची माहितीच नसते. यावरती मुक्ता म्हणते हो, लोण्याच्या गोळ्यासोबत छान लागतं. इकडे आता सागर काही खात नसतो. मग इंद्रा म्हणते सागऱ्या अरे तू पण खा की. पण सागरचं लक्ष नसतं, आदित्यचा वाढदिवस असतो, त्याला कसं विश करू याबद्दल तो विचार करत असताना अचानकपणे आदित्यचा फोन येतो. सागर सगळ्यांना शांत करतो, थांबा थांबा, आधीचा फोन आलाय, आधीचा फोन आलाय. आदित्यचा फोन आल्यावरती इंद्रा म्हणते विश करायचंय मला. सागर म्हणतो थांब. यावरती सागर म्हणतो बोल आधी बाळा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. यावरती आदित्य म्हणतो मला तुम्हाला काही सांगायचं आहे. यावरती सागर म्हणतो बोल ना, तुला काय हवे, तुला जे हवे ते मी तुला देईन. यावरती आदित्य म्हणतो नाही, सावनी मम्माने माझ्यासाठी ग्रँड पार्टी आयोजित केली, तर मी तुम्हाला त्या पार्टीचं इन्व्हिटेशन देतोय, तुम्ही त्या पार्टीमध्ये यावं असं मला वाटते. यावरती सागर म्हणतो thank you बाळा. आणि सागर फोन ठेवतो. त्यावरती इंद्रा म्हणते बघितलंस, आई एकविरेनी आपलं ऐकलान. सागर सांगतो हो, म्हणजे आदित्यने मला बड्डे पार्टीसाठी बोलवले. सागरला इतका आनंद झालेला असतो, घरच्या सगळ्यांना आनंद होतो. त्यावरती आता मुक्ता स्वामींकडे प्रार्थना करते, स्वामी ज्याप्रमाणे आदित्यचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला त्याचप्रमाणे स्वातीताईंचा सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, असं म्हणत ती स्वामींना प्रार्थना करत असते. तोपर्यंत खुश झालेला सागर मिहीरला कॉल करतो आणि म्हणतो आदित्यचा बड्डे आहे, त्यासाठी सगळे सगळं मॉलमधून गिफ्ट घेऊन ये, आत्ताच्या आत्ताचा स्टम्प्स, बॅट, जे काही त्याला आवडतं, बॅडमिंटनचं सामान सगळं सगळं घेऊन ये, मला आदित्यला सरप्राईज द्यायचं आहे. असं म्हणत काय करू आणि काय नको असं आता इकडे सागरला झालेलं असतं. सागर भलताच खुश झालेला असतो. तोपर्यंत आता मात्र मिहीर सगळं सामान आणण्यासाठी बाहेर पडतो. त्याच वेळेला आता मुक्ता क्लिनिकला येते. क्लिनिकला आल्यावरती ती रिसेप्शन्सला आपल्या काही ऑर्डर आहेत त्या विचारते, म्हणजे काही अपॉइंटमेंट आहेत त्या विचारते. रिसेप्शन तिला सगळ्या डिटेल देते. त्याच वेळेला आता मात्र ती ताबडतोब आतमध्ये जाताना रिसेप्शन बोलत असते, अगं आई तू माझे दागिने काढून ठेवलेस का? माझे दागिने काढून ठेव ना, म्हणजे मला ते बरे पडतील नंतर घालायला. आता त्याच वेळेला मुक्ताच्या लक्षात येतं, अरे बापरे, माझ्या लक्षात ही गोष्ट कशी नाही आली, माझे पण दागिने आहेत. आणि तिला आठवतं आपण दागिने इंद्राकडे दिलेले आहेत आणि ते दागिने घेऊन नक्कीच पंधरा लाखाची सोय होऊ शकते. मुक्ता खूप खुश होते. अचानकपणे खूप मोठा ठेवा सापडावा तसं मुक्ताला होतं आणि पंधरा लाखाचे दागिने गहाण ठेवून मी नक्कीच पैसे जमा करू शकते. ती ताबडतोब खुश होते आणि स्वातीला कॉल करते. स्वाती म्हणते मुक्ता काय करू गं, पैशाची काही व्यवस्थाच होत नाही आहे. मुक्ता सांगते स्वातीताई काळजी करू नका, पैशाची व्यवस्था झाली. स्वातीचा नवरा म्हणतो काय झालं, काय बोलतायत मुक्ता वहिनी?
मुक्ता सांगते, तू काळजी करू नकोस, पैशाची व्यवस्था होत आहे. स्वाती म्हणते, मुक्ताला काहीतरी सोर्स सापडलाय. आता मुक्ता स्वतःचे सगळे दागिने गहाण ठेवून पंधरा लाख घेऊन स्वाती आणि तिच्या नवऱ्यापर्यंत पोहोचवायला तयार होते. तोपर्यंत आता इकडे दागिने गहाण ठेवायच्या आधीच सागर सांगतो की चल मुक्ता, आपल्याला आदित्यच्या बड्डे पार्टीला जायचं आहे. आता सागरचा आनंद मुक्ताला काही मोडवत नाही. मग मुक्ता आणि सागर आदित्यच्या बड्डे पार्टीला येतात. त्यावेळेला हर्ष दारातच म्हणतो, ज्या लोकांची माझ्या घरात पाऊल ठेवण्याची लायकी नाही त्या लोकांना आज चक्क माझ्या घरात आमंत्रण मिळाले. आता इकडे ज्या वेळेला हर्ष टोमणे मारत असतो त्याच वेळेला सावनी सांगते, मुक्ता बघितलंस ना, तू म्हटली होतीस जे तुझं आहे ते तुझं आहे, जे माझं आहे ते माझं आहे. बघितलंस माझ्या मुलाचं माझ्यावरती किती प्रेम आहे ते. सईला जरी तू हिरावून घेतलंस तरी तिला पण एक दिवशी कळेल की मीच तिची आई आहे. मुक्ता सांगते, लहान मुलं भुकेली असतात प्रेमाची आणि त्यांना जिथे प्रेम मिळतं ना तिकडे ते जातात. सईला माझ्यामध्ये प्रेम दिसलं, ती माझ्याकडे आली. त्याच वेळेला हर्षवर्धन सांगत असतो, बघितलंस ना, तुझा मुलगा हा तुझा राहिलाच नाही. यावरती सागर म्हणतो, कसं आहे ना, मुलगा तुला काका म्हणतो, काका म्हणून बापाचं प्रेम कधी कधी भागत नसतं बरं का. यावरती हर्ष चिडवत म्हणतो, बरोबर आहे, पण तुझ्या मुलाने तुझं नाव काढून माझं नाव टाकायचं ठरवलं त्याचं काय? मग मात्र सागर चिडतो. याच बड्डे पार्टीमध्ये आदित्य मुक्ताचा अपमान करणार असतो आणि त्याच बड्डे पार्टीमध्ये सागर आता मुक्ताची बाजू घेत तिच्या बाजूने ठाम उभा राहणार असतो.